रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मिठाच्या डब्यात टाका ही एक वस्तू. हा मिठाचा उपाय जो कोणी करेल त्याचे सर्व दुःख त्रास दूर होतील. तर मित्रांनो, आपल्या घरातील मिठाच्या डब्यात गुपचूप ठेवा ही एक वस्तू. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात पैशांचा पाऊस पडेल. तुमच्याकडे काचेचा किंवा चिनी मातीचा मिठासाठी डब्बा नसेल तर आजच या मिठाच्या डब्याची व्यवस्था करा, ज्यामध्ये तुम्हाला मीठ भरावे लागेल. कारण आज आपण जो उपाय पाहणार आहोत त्या उपायात शुक्रवारी किंवा सोमवारी मिठाच्या डब्यात एक गुप्त गोष्ट लपवावी लागते. याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिलेले आहे आणि ती गोष्ट मिठाच्या डब्यात लपवताच तुम्हाला तुमच्या ग- मागील गरिबी, त्रास, समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्यही मिळेल. एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाच्या डब्याचा थेट संबंध हा व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीशी असतो. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्या घरातील मिठाचा डब्बा रिकामा झाला तर त्या घराच्या परिस्थितीत मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषही वाढू लागतात. आपण असं गृहीत धरूया की तुम्ही जर मिठाबाबत काळजी घेतली नाही तर तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. पण दुसरीकडे जर तुम्ही मीठ घेऊन तंत्रशास्त्रात लिहिलेले उपाय केले तर मित्रांनो, विश्वास ठेवा, तुमची तिजोरी पैशाने भरली जाईल. शिवाय तुमच्यावर संपत्तीचा वर्षावसुद्धा होईल. तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या संपत्तीवर राज्य करतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की आजचा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक शेवटपर्यंत न थांबता पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्की बरसेल. तसेच तुम्ही जर माता लक्ष्मीचा मान सन्मान ठेवत असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, मीठ ही एक साधी गोष्ट आहे आणि मीठ हे जवळजवळ प्रत्येक घरात असते, परंतु प्रत्येक व्यक्तीला मिठाचे उपाय कसे वापरावेत हे माहिती नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रामधील मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीने केले, योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीजींचे वरदान आणि आशीर्वाद नक्की मिळतील.
जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येतील. मित्रांनो पहा, तंत्रशास्त्राच्या चोपन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे लिहिले आहे की माणसाच्या जीवनात अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते. त्याचप्रमाणे मनुष्याचे जीवन, त्याचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानले जाते. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषाशी असे नाही, तर व्यक्तीची आर्थिक स्थितीही दर्शवते. वेदपुराणातही स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्या घरात मिठाचा डब्बा रिकामा राहिला तर त्या घराला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही आणि ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरात कधीच प्रगती होत नाही. मित्रांनो, तुम्हाला मिठाच्या संदर्भात त्या छोट्या छोट्या गोष्टींची माहिती देणार आहे ज्याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून दूर होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरली असेल, तुमच्या घरातील सर्व व्यक्तींचे एकमेकांशी जमत नाही, तुमच्या घरातील व्यक्तींना त्यांच्या कामात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, तुमच्या घरातील प्रगती, आशीर्वाद पूर्णपणे थांबले असतील तर हे उपाय नक्की करा. जर तुम्ही गुरुवार वगळता तुमच्या घरातील लादी फरशी पुसत असताना त्या पाण्यात खडे मीठ टाकून फरशी पुसावी. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घराला साफ केले तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे तेव्हा घर पुसून टाका. त्या पाण्यात खडे मीठ अवश्य टाका आणि त्याच पाण्याने संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असे केले तर तुम्ही प्रत्येक वेळी पुसताना तुमच्या घरात कितीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नष्ट होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते देवी लक्ष्मी त्या घरात वास करतात, त्या घराची प्रगती होते. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसा येणे बंद झाले आहे, तुम्ही कठोर परिश्रम करता, कष्ट करता, पण तुम्हाला फळ मिळत नाही. त्यासाठी एक विशेष उपाय करा. तुम्हाला काय करावे लागेल, गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करा. एक साधा काचेचा ग्लास घ्या, त्यात गंगाजल आणि शुद्ध जल भरा आणि त्या गंगेच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाकायचे आहे आणि हा ग्लास लाल कपड्याने वरून झाकायचा आहे, म्हणजेच ग्लासला लाल कापड बांधायचे आहे आणि हा ग्लास तुमच्या हॉलमध्ये नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यात ठेवा किंवा तिथे जागा नसेल तर कोणत्याही कोपऱ्यात ठेवा.
फक्त आग्नेय कोपरा सोडून. तुम्हाला हा उपाय करताना पाणी दर पंधरा दिवसांनी बदलत राहायचे आहे आणि एक चमचा मीठ त्यामध्ये टाकत राहायचे आहे. जर तुम्ही गुरुवारपासून हा उपाय सुरू केला आणि कायम करत राहिला तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट करत असाल त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. मित्रांनो, आता आपण जो उपाय पाहणार आहोत, रागीट ग्रह शांत करण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. तुमच्यावर शनिदोष आहे, मंगलदोष आहे, या गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यातील परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करावे? फक्त मंगळवारी किंवा शनिवारी दही खाताना त्यात चिमूटभर काळे मीठ मिसळा. मित्रांनो, जर तुम्ही असे केले तर तुमच्यावर जो काही शनिदोष असेल, मंगलदोष असेल, तुमची साडेसाती चालू असेल तर ती दूर होईल. पहा, दोष कधीच काढता येत नाही, पण शनिवारी मंगळवारी तुम्ही दही खाताना त्यात काळे मीठ टाकून खाल्ल्यास दोषाची तीव्रता नक्कीच कमी होऊ शकते. आता दुर्दैवीपणापासून मुक्त होण्याचा हा सर्वोत्तम उपाय आहे. तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर जावे असे वाटत असेल तर हा उपाय करा. हा उपाय केल्यावर तुमचे नशीब नक्कीच तुम्हाला साथ देईल. पण हा उपाय तुम्हाला गुरुवार सोडून दररोज करावा लागेल आणि हा उपाय तुम्हाला किमान एकवीस दिवस करावा लागेल. गुरुवार सोडून दररोज सकाळी एकवीस दिवस आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाका आणि या पाण्याने आंघोळ करावी. फक्त डोके धुण्यासाठी हे पाणी वापरू नका. आणि या पाण्याने सलग एकवीस दिवस आंघोळ केली तर कितीही दुर्दैव तुमच्या नशिबात असू दे, त्या दुर्दैवापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल. त्यानंतर तुम्ही जे काही काम कराल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपाय आहेत. माणसाने ते अंगीकारले तर ते आपल्या गरिबावर नक्कीच मात करू शकेल. तो लवकरच श्रीमंत होऊ शकतो. हे मीठ तुमचं रातोरात नशीब बदलू शकतं. पण मित्रांनो, हे नक्कीच लक्षात ठेवा, मनापासून आणि विश्वासाने केलेले कार्य हे नक्कीच यशस्वी होते. मित्रांनो, मिठाचा हा पुढचा उपाय चुकवू नका. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. तुम्हाला करोडोंचा खजिना देखील मिळेल. हा उपाय मनापासून करा, शांतपणे आनंदाने करा. त्याच दिवसापासून तुमचे काम पूर्ण होईल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधे मीठ विकत घ्यायचे आहे आणि घराच्या आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली दिशा इथे मीठ ठेवायचे आहे. हे मीठ सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा अमावस्येला, पौर्णिमेला किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय करा.
तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. घराच्या आग्नेय कोपऱ्यात सात वेळा मीठ गोल फिरवा आणि या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुढीलप्रमाणे: ओम श्रीम ह्रीम लक्ष्मी भ्यो नमः. आपण हे मीठ काचेच्या वाटीमध्ये ठेवावे. या मंत्राने ते मीठ सिद्ध करून म्हणजे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे किंवा एकशे एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि त्या कोपऱ्यात एक दिवस मीठ ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात किंवा नदीत, तलावात फेकून द्या. मित्रांनो, ही तीच दिशा आहे जी तुमच्या समस्या दडलेल्या असतात, तुमची गरिबी लपलेली आहे, तुमच्या यशाचे रहस्य तिथे दडलेले आहे. संपूर्ण घराचे सर्व रहस्य या कोपऱ्यात दडलेले आहे. जर तुम्हाला ही ऊर्जा मिळवायची असेल तर तुम्हाला दुसऱ्याच दिवशी ते ठेवलेले मीठ उचलून नदीत फेकून द्यायचे आहे. असे करताच तुमच्या समस्या देखील मिठासोबत धुवून पाण्यात वाहून जातील. तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा संदेश मिळेल. हा उपाय केल्यानंतर नक्कीच पहा की तुमच्या आयुष्यात चमत्कार होतील. तुमचे आयुष्य नक्कीच बदलून जाईल. शास्त्रानुसार असे मानले जाते की संध्याकाळी मीठ कधीही कोणाकडूनही घेऊ नये किंवा देऊ नये. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील मीठ संध्याकाळी दुसऱ्याला देता तेव्हा तुमच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. त्याचबरोबर मीठ घेणारी व्यक्ती उद्ध्वस्त होते. म्हणूनच संध्याकाळी मीठ घेऊ नये किंवा देऊ नये. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा एखादी महिला घराची साफसफाई करते, मिठाच्या पाण्याने दुपारी फरशी पुसते, तेव्हा त्या घरात लक्ष्मीऐवजी अलक्ष्मीचा वास होतो. परंतु जे घर सकाळी साफ केले जाते, शास्त्रानुसार असे मानले जाते की सूर्य उगवण्यापूर्वी घराची दारे उघडली पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. म्हणूनच तुम्ही सकाळी दार उघडले पाहिजे आणि ते स्वच्छ केले पाहिजे. पुढील उपाय म्हणजे मित्रांनो, तंत्र मंत्र, वाईट शक्ती, वाईट नजर हा उपाय केल्याने दोन मिनिटात सर्व काही ठीक होईल. हा उपाय करण्यासाठी थोडेसे साधे मीठ घ्या, त्यात सात अख्ख्या लाल सुक्या मिरच्या घ्या, कोळशाचा तुकडा आणि थोडी हळद घ्या. आता या सर्व गोष्टी एका कागदात गुंडाळा आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोक्यावरती सात वेळा फिरवा आणि शांतपणे अग्नीमध्ये ते जाळून टाका. मित्रांनो, घरी जाळल्यास तुमचा विश्वास बसेल की संपूर्ण नजर एक मिनिटात निघून जाईल. शंभर टक्के प्रभावी असल्याचे हे सिद्ध उपाय आहेत. हा उपाय वाईट नजर दूर ठेवते. जर तुमच्यावर वाईट नजर असेल तर तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करू शकत नाही. स्वाभाविक आहे, कारण वाईट नजरेमुळे आपण काहीही करू शकत नाही.
मित्रांनो, पुढचा उपाय म्हणजे एखाद्या शुभप्रसंगी मिठाचे पाकिट घ्या, शंभर ग्रॅम उडीद घ्या, पन्नास ग्रॅम तांदूळ घ्या, कोरडे तिखट घ्या, एक पाण्याची बॉटल घ्या, शंभर ग्रॅम मोहरीच्या तेलाची बाटली घ्या, एकशे एक रुपये दक्षिणा घ्या आणि पौर्णिमा, अमावस्या किंवा शनिवार, मंगळवार, गुरुवारी हे एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. असे केल्याने तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमचा शत्रूही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकणार नाही. मित्रांनो, जर तुमच्या घरातील मीठ संपले असेल तर ते दुर्दैवाचे लक्षण मानले जाते. तुमच्या घरात देवी लक्ष्मीची तात्पुरता कमतरता असू शकते. आई लक्ष्मी तुमच्या घरातून दूर जाऊ शकते. मिठाचा डब्बा कधीही रिकामा ठेवू नका. बाजारातून मीठ आणून माता अन्नपूर्णेचं स्मरण करून ते डब्यात भरावे. घरामध्ये रिकामा मिठाचा डब्बा ठेवणे अधिक अशुभ मानले जाते. तुमच्या घरात मीठ नसले तर तुमचे जीवन बेरंग होईल. मित्रांनो, तुमच्या घरात मीठ कमी असेल किंवा संपले तर आई अन्नपूर्णासुद्धा तुमच्या घरातून निघून जाते. म्हणूनच तुमच्या घरातील मीठ कधीही संपून देऊ नका. मित्रांनो, मिठाचे हे सर्व उपाय शंभर टक्के प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहेत. मित्रांनो, जर तुम्ही कोणाच्या मृतदेहावरून येत असाल तर अशा परिस्थितीत मिठाच्या पाण्याने कपडे धुणे योग्य मानले जाते. जर असे कपडे मिठाच्या पाण्याने धुतले गेले तर ते खूप शुभ मानले जाते, कारण स्मशानभूमीतून कोणीही परत येतो किंवा एखाद्या मृतदेहाचे दर्शन घेऊन परत आल्यास असे कपडे अपवित्र होतात. अशा कपड्यात अनेक बॅक्टेरिया चिकटतात आणि वाढतात. यामुळे व्यक्ती आजारी पडते. नकारात्मकतेची सावली त्यांच्या घरात येते. म्हणूनच असे कपडे मीठ मिसळलेल्या पाण्याने धुवावेत, कारण मिठात जीवाणूंचा नाश करण्याची शक्ती हजारो पटीने जास्त असते. मित्रांनो, तुमच्यावर शनीची साडेसाती असेल, राहू आणि केतू यांचा प्रभाव असेल तर अशा स्थितीत काळ्या कुत्र्याला पाच भाकरी थोडे मीठ मिक्स करून खायला द्या. याने राहू, केतू, शनी दोष लागत नाही. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मिठाचे पाणी शिंपडल्यास घरात लक्ष्मीचे आगमन होते. म्हणूनच आपल्या घरामध्ये मीठ असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या सर्व वाईटांपासून संरक्षण होईल. मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. आता शेवटचा उपाय सांगते. हा उपाय तुम्हाला एका क्षणात गरिबीतून राजा बनवू शकतो, अतिश्रीमंत व्हाल. मित्रांनो, एक चिमूटभर मीठ, एक चमचा गव्हाचे पीठ आणि एक चिमूटभर हळद मिक्स करा. भांडी न वापरता आपल्या तळ हातावर पीठ मळून घ्या आणि याची गोळी बनवून गोमातेला खाऊ घाला.
आपणास शक्य असल्यास पौर्णिमा, अमावस्या, गुरुवारी हे करू शकता. यामुळे काय होते मित्रांनो, पहा, माता लक्ष्मी, माता सरस्वती, श्री हरिविष्णू, ब्रह्मदेव आपल्या तळ हातात वास करतात. जेव्हा तुम्ही पीठ, मीठ, हळद यांची तळ हातावर गोळी बनवता तेव्हा तुमचा गुरुग्रह बलवान होतो. देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात संपत्ती, समृद्धी, कीर्ती प्रदान करते. मित्रांनो, जर तुम्ही मीठ दान केले तर तुमचे भूतकाळातील पापे नष्ट होतात. पितृदोष, शनिदोष, राहुदोष, अगदी काल सर्पदोष सुद्धा नष्ट होतो. काहीही झाले तर दक्षिणा देऊन दान करावे. यामुळे तुम्ही यश आणि प्रगतीकडे वाटचाल कराल. मित्रांनो, रविवारी मीठ दान केल्यास भगवान सूर्यदेव प्रसन्न होतात. मंगळवारी दान केल्यास मंगळ ग्रह बलवान होतो. बुधवारी दान केल्यास श्री गणेशांचा आशीर्वाद प्राप्त होतो. बुध ग्रह बलवान होतो. गुरुवारी दान केल्यास गुरुग्रह बलवान होतो. शुक्रवारी मिठाचे दान केल्यास माता लक्ष्मी धनवान बनवते आणि शनिवारी मिठाचे दान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. मित्रांनो, चुकूनही मीठ जमिनीवर सांडून देऊ नका. हे विनाशाचे लक्षण मानले जाते आणि मीठ कमी होणे हे कर्जाचे लक्षण मानले जाते. मित्रांनो, आता मिठाच्या डब्यात अशी कोणती गुप्त गोष्ट लपवावी लागते ज्यामुळे तंत्रशास्त्रात लिहिले आहे आणि ती गुप्त गोष्ट म्हणजे दोन अखंड लवंग. या दोन अखंड लवंगा मिठाच्या डब्यात लपवताच तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्यही मिळेल. मित्रांनो, हा अनुभव सिद्ध उपाय आहे. यामुळे जीवनातील दुःख, त्रास, समस्या, गरिबी, संकट या सर्वांपासून मुक्तता मिळते आणि जीवन सुख समृद्धीने भरून जाते. मित्रांनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. मित्रांनो, आज माझी तब्येत खराब असल्यामुळे आवाज खूपच खराब आलेला आहे. त्यातूनही तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.